जय सेवा. सर्व आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने 26 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू होतं. आज 17वा दिवस असताना शासनाने आपल्या बहुतांश अटी मान्य केल्या आणि त्याच अनुषंगाने जे सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय या बाजूने जे कास्ट सर्टिफिकेट आहे त्याचा लाभ तर आपल्याला मिळणारच आहे. त्यासोबतच जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा अटर्नी जनरल च्या टीममध्ये रिटायर्ड जजसुद्धा असतील आणि त्यासोबतच अजून 2 ते 3 असे कमिटी मध्ये राहतील. तर त्या कमिटीच्या अंतर्गत आपल्याला पूर्ववत 1985चा जो लाभ मिळत होता तो सुद्धा मिळणार. या संपूर्ण परिपत्रकाच्या अनुषंगाने आज आम्ही आमरण उपोषण सोडलेलं आहे. आज दिनांक 11/2/2024 रोजी आमरण उपोषण सोडलेलं आहे. तरी आपल्या संपूर्ण समाज बांधवांना आवाहन करतो की 12 तारखेचं जे आपण आवाहन केलं होतं आम्ही त्याला विराम लावून आपल्याच गावामध्ये या परिपत्रकाचं समर्थन करावं आणि गावामध्ये त्याचा रीतसर लाभ मिळणारच आहे, पण शांततेने आणि सबरीने आपल्या गावात उत्साह करावा. धन्यवाद.